शेतकरी बंधू, दुसरी गोष्ट, आता मी येताना मी पाहिलं की बरीच अशी प्लॉट मला पिवळी पडलेली दिसली. बरीचशी प्लॉट मला काय झालेली, पिवळी पडलेली दिसली. मान्य काय झालेलं आहे, हल्ली काय झालेलं आहे, टापूत पडणारा पाऊस हा आपल्याकडे फेमस आहे. टापूत पडणारा पाऊस म्हणजे कसं की एक 4 ते 5 किलोमीटरवर गेलं की तिथं पाऊस असतो आणि पाऊस पडतो ती पडतो, एवढा धोधो पडतो की आपण त्याला म्हणतो ढगफुटी सदृश्य. ढगफुटी सदृश्य म्हणतो. तसं झालेलं आहे ना, तालुक्याला पडतो तर गावात पडतो, गावात पडतो तर जिल्ह्यात पडत नाही, एवढा पाऊस असतो. हे आपल्याकडे चालत राहणार आहे. मग काय होतं, ज्या भागामध्ये तुम्ही बघितलं असेल की ज्या भागामध्ये असं पिवळं पडलेलं कुठं दिसतं की ज्या भागामध्ये जास्त पाऊस झालेला आहे. आणि मागच्या वर्षी काय झालेलं आहे की जास्त तर पाऊस होताच होता, पण पर्जन्यमानाचे दिवस पण जास्त होते. पर्जन्यमानाचे दिवस पण पार ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडला की नाही तुम्ही मला सांगा. थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला काय झाला, पाऊस दिसला. त्यामुळे काय होतं, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला काय झालेलं आहे, फ्लावरिंग आपण ज्याला म्हणतो, तुरा आलेला दिसतोय. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, पिवळं दिसलेलं पडलेलं दिसतो. मग इथं तुम्हाला मी सांगतो की काय होतं, इथं काय होतं की बऱ्याच प्रमाणामध्ये अन्नद्रव्याचं काय होतं, लिचिंग झालेलं दिसतं. लिचिंग बऱ्याच प्रमाणामध्ये झालेलं दिसतं, त्यामुळं पीक अशक्त बनतं. अशक्त बनल्यामुळं काय होतं, येलोलीप आम्ही जे म्हणतो, वनस्पतीवर जो विषाणूजन्य रोग म्हणतो, पाणी पिवळे पडणारा रोग, त्याचा प्रादुर्भाव वाढतो. दुसरी गोष्ट आणखी त्याचा दुसरं कारण म्हणजे काय की रसशोषक किडींकडे मी येणार आहे. आपण भाजीपाला करता, मी आत्ता विचारलं की आल्याचं क्षेत्र, मी आता भगत म्हणून शेतकरी आहे तिथं येडेला, त्यांच्या घरी पण गेलो होतो, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. त्यांना 2018-19ला ऊसभूषण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. तुमच्या माहिती सांगतो मी, त्यांचं शेतकरी मी पाहिलं आणि मी पाहिलं की थोडंसं काय झालं की आल्याचं क्षेत्र वाढलेलं आहे. त्यांनी म्हणले की भले भाव कमी असू द्या, यावर्षी रिव्हर्समध्ये आलो म्हणाले आम्ही, पण आल्याचं असेल किंवा भाजीपाल्याचं क्षेत्र सुद्धा ते काय म्हणाले की वाढलेलं आहे. भाजीपाल्याचं क्षेत्र वाढलं रे वाढलं, याचा अर्थ समजायचं की रसशोषक किडींचं प्रमाण वाढलं. रसशोषक किडींचं प्रमाण वाढलं आणि त्याच्यामध्ये कुठलं तुडतुडा, तुडतुडा, पांढरी माशी, हे दोन घटक सगळ्या, मावा, तुडतुडा आणि पांढरी माशी. आणि 4 नंबरला आपल्याकडे पाठीमागचं बघितलं तर कोळी. हे 4 जर वाढलं रे वाढलं की काय होतं, विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा वाढतो. कारण भाजीपाल्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की सगळ्यात जास्त परिणाम किंवा सगळ्यात जास्त रोगाचा फटका जो बसतो तो म्हणजे विषाणूजन्य रोगाचा आहे ना, बसतो ना, मिरची असेल, टोमॅटो असेल. आणि त्याचाच एक आहे प्रसार होण्याचं कारण म्हणजे हे ऊसाला सुद्धा त्याची लागण होते, म्हणून अशा वेगवेगळ्या रोगाची आपल्याकडे काय होते, लागण झालेली दिसते. दुसरी गोष्ट आपल्याकडे येणार महत्त्वाचा रोग म्हणजे पोक्काबोंग. मी एक दोन सॅम्पल मी आणलेले आहेत, तेही तुम्हाला मी सांगणार आहे. पोक्काबोंग महाराष्ट्रामध्ये हल्ली ह्या 5 ते 6 वर्षामध्ये फार वाढलेले आहे आणि जसे कोरोनाची लक्षणं होती तशी सगळी लक्षणं त्याची आहेत. आणि मुद्दाम 86 32 याच्यामध्ये जर बघितलं तर लक्षात घ्या की त्याच्यामध्ये कांडी कापपर्यंत लक्षणं दिसायला लागतात. पानं एकमेकांमध्ये गुरफटणं, सडणं आणि पानं शेंडाकूज असेल आणि शेवटी कांडी काप असेल, ही लक्षणं पोक्काबोंगमुळे सगळीकडे दिसतात.
फक्त मे पासून जेव्हा आपल्याकडे एकदा वाळू पाऊस सुरू झाला रे झाला की पोकाबुंगची लक्षणं सुरुवात होतात. तुम्हाला आता मी आहे माझ्याकडे प्रेझेंटेशनमध्ये मी मुद्दामून केलेलं नाही, कारण आपलं शाब्दिक चर्चा होणं जास्त गरजेचं असतं. ते प्रेझेंटेशन काय कुणीही करतं म्हणून मी हे केलेलं नाही, परंतु लक्षात घ्या की पोकाबुंग तुम्हाला माहिती असेल ते, आणि हल्ली या रोगाचं प्रमाण आपल्याकडे सुद्धा वाढलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही असं सांगतो की येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, रोग येऊ नये म्हणून कार्बेन्डाझिम आणि मँकोजिपची तुम्हाला फवारणी घ्यायची प्रतिबंधात्मक म्हणून, आणि रोग आल्यानंतर मात्र ताम्रयुक्त बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची. दुसरी गोष्ट आपल्याकडे आहे तांबेरा, प्रचलित असं म्हणतो, हा शब्द वापरतो प्रचलित. जिथं आता हे नदीचा पट्टा जो आहे, नदीच्या पट्ट्यामध्ये जिथं आर्द्रता जास्त आहे, तापमान कमी आहे, ढगासदृश ढगाजन्य जिथं स्थिती आहे तिथं तुम्हाला तांबेरा कायमस्वरूपी राहणार. मग तो कोल्हापूर असो, सांगली असो किंवा मग सातारा असो, या भागामध्ये तुम्हाला तो सोडणार नाही. आणि त्यातल्या त्यात मग तो तिकडे जर आपण नगर, सोलापूर ह्या भागामध्ये गेलात, पुणे भागामध्ये अडसालीचं क्षेत्र जास्त असतं आणि 265चं प्रमाण जास्त असल्यामुळं तांबेराचं प्रमाण तिकडे जरी जास्त असलं तरी आपल्या भागामध्ये सुद्धा तांबेराचं प्रमाण जास्त आहे. त्यातल्या त्यात तुमच्यापेक्षा सुद्धा जर तुम्ही कोल्हापूर भागामध्ये गडहिंग्लज, आजरा या भागामध्ये जर बघितलं तर तांबेराचं प्रमाण जास्त आहे. आता तांबेराचं काय होतं तुम्ही लक्षात घ्या, आपल्याकडे आहे ना तांबेरा आहे. तांबेराच्या बाबत काय होतं तुम्ही बघितलं असेल की हा सुद्धा रोग जवळजवळ पाऊस सुरू झाला रे झाला आणि थंडी जवळजवळ सुरू झाली की तो तुमच्या पिकामध्ये असतो. जुन्या पानावर जास्त दिसतो, नव्या पानावर या रोगाचं प्रमाण कमी असतं, बरोबर आहे. आता काय होतं याच्यामध्ये सुद्धा, जर तो एखादा लोखंड असतं, लोखंडावर जसा गंज चढत जातो बघा, तसं चढत जातं तसं तो पूर्ण पानावर पसरत जातो. तुम्ही हात जरी पसर हात त्याचा टाकला की तुम्हाला त्याचे बीजाणू हात लागतात. आता तुम्ही पांढरे कपडे जर घालून त्या प्लॉटमध्ये जर गेलात तर ते तांबूस नारंगी तुमचे कपडे होतात. एवढं प्रमाण आपल्याकडे कधी कधी असतं आणि ज्या वर्षी पूरजन्य स्थिती असते त्या वर्षी तो जास्त दिसतो, आहे ना बरोबर. आता तेव्हा काय करायला पाहिजे, नेमकं काय होतं इथं, काय होतं की जवळजवळ 4 ते 5 युनिटपर्यंत घट येते आणि जवळजवळ 15 ते 20% या रोगामुळे नुकसान होतं. ते कसं काय, जर बुरशी जर पूर्ण पानावर जर पसरली तर प्रकाश संश्लेषण होत नाही. प्रकाश संश्लेषण होत नाही केल्यामुळं अन्न तयार करण्याची क्षमता पूर्णपणे पिकाची मंदावते आणि पूर्णपणे मंदावल्यामुळं काय होतं, त्याचा पूर्णपणे परिणाम हा त्याच्या शुगाच्या ऊसाच्या क्वालिटी आणि उत्पादन आणि उत्पादकतेवर होतो. म्हणून आता काय करायला पाहिजे, पूर्वी आम्ही असं सांगायचं की मँकोझेप यम पंचायत सगळ्याला सांगतो, यम पंचायत जर रोगाचं प्रमाण तुमच्याकडे दरवर्षी दिसत असेल तर रोग प्रतिबंधात्मक म्हणून काय करायला पाहिजे की एक फवारणी त्याची घ्यायची, कधी, जून जुलैमध्ये. तो तुम्हाला सांगतो थंड हवा सुरू होते बघा, थंड हवा सुरू झाली रे झाली तो तुम्हाला सांगत असतो बाबांनो मी येत आहे, बाबांनो मी येत आहे. म्हणून तेव्हा तुम्ही एक रोग प्रतिबंधात्मक फवारणी घ्यायची आणि रोग जर तो 15-20% जर तुमच्या प्लॉटमध्ये दिसत असेल 15 ते 20 टक्क्यापर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये दिसत असेल तेव्हा मात्र तुम्हाला प्रोपिनेप अँट्रॅकॉलची फवारणी घ्यायची आहे. आणि रोग हे 25 टक्क्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही आता पाठीमागच्या वर्षी आपली शिफारस आपल्याला मिळाली ती म्हणजे ॲमिस्टार टॉपची. ते तुम्ही ॲमिस्टार टॉप म्हणजे तुम्हाला माहिती ना सगळ्याला, त्यामध्ये डायफेनकोनॅझोल आणि ॲझॉक्सिस्ट्रोबिन आहे, ते तुम्ही फवारणीसाठी घेऊ शकता. जर रोग 40 ते 50% जर असेल, कृपया काही घेऊ नका, ते ICUमध्ये गेलेले. उगाच फवारणीचा खर्च वाढवायचा नाही आणि त्याचासुद्धा खर्च उगं वाढवू नका आणि फवारणीचा खर्च वाढवू नका. 50% जर रोग असेल तर तुम्हाला माहिती तो 70 टक्क्यापर्यंत जाणार आणि उगं काहीतरी पीक मोठं कुठंतरी खाली तुम्ही फवारल्यासारखं करणार, ते काही ते पिकाला बी मिळणार नाही आणि त्या रोगाला पण मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला मला काही सांगायची गरज नाही. दुसरी गोष्ट, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली ती म्हणजे गवताळवाडीच्या बाबत की पूर्वीची एक शिफारस होती ते कोयता गरम पाण्यामध्ये बुडवणं. तुमच्यापैकी किती जणांना मला माहिती आहे ना, ते म्हणतात ना कोयता गरम पाण्यामध्ये बुडवायचा, ते मी काही तुम्हाला सांगणार नाही. जी शक्य आहे ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. उंटावर बसून शेळ्या हाकण्यात काही अर्थ नाही. मला तुम्ही सांगा, कुणी कुणी तुमच्यातले काही कन्सल्टन्सीवाले सांगत असेल की विळा गरम पाण्यामध्ये बुडवला पाहिजे, विळा निर्जंतुकीकरण करायला पाहिजे विळ्याचं, तो तोडणारा स्टाफ काही एवढा हे आहे का हो? थोडा सक्षम आहे का तांत्रिकदृष्ट्या? आणि तुम्ही ते पातेलं घेणार आहे आणि त्या पातेल्यामध्ये तुम्ही निर्जंतुकीकरण गरम करणार आहे, ते पातेलं फिरवत बसणार आहे का? मी काही तुम्हाला ते सांगणार नाही. एवढंच सांगेल की गवताळवाडीसारखे बेटं तुम्हाला दिसत असतील तर ते लगेच काढून जाळून नष्ट करा, बेने बदल करा, बेने प्रक्रिया करा, हे तुम्हाला मी सांगतो. आणि ज्या ठिकाणी बेने जिथं असेल तिथं रसशोषक किडीसाठी आलटून पालटून तुम्ही काय करा, फवारणी करा, हे सगळ्यात चांगलं आहे. ह्या सगळ्या रोगांबद्दल मी थोडक्यात तुम्हाला मी सांगतो.